आता यांना हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि भाजप ते सोडून फक्त सत्ता भोगण्याकडे चालली आहे. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्या क्षणी संघाकडे पाठ फिरवली. सत्ता दोनदा मिळवल्यावर त्यांना असं वाटलं की सत्तेचा खैर वेगळा आहे आणि हिंदू राष्ट्र ही तोंडी लावायची गोष्ट आहे आणि मामा बनवण्याची आर एस एसच्या स्वयंसेवकांना. असं म्हणाले की आम्ही जेव्हा बाल्यावस्थेत होतो तेव्हा आम्हाला संघाची मदत लागायची, पण आता आम्ही स्वतःच्या बळावर इतके मोठे झालो आहोत की आता आम्हाला संघाची गरज नाही. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आता आपल्याला दिसतंय की भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दोघं म्हणजे बाप मुलाचं नातं असलेले या संघटना एकदम एकमेकांच्या विरोधात का बोलायला लागल्या, तर याचा आपल्याला खोलात विचार करायचा आहे. तर काही गोष्टी आपण समजून घेणं आवश्यक आहे. मुळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना काय आहे, का स्थापन झाली आणि महाराष्ट्रातच का झाली याचा विचार करायला पाहिजे. हा ब्राह्मणिझमला धक्का लागेल लोकशाहीत आणि येणारी लोकशाही दिसायला लागल्यावर ही जी आपली सामाजिक उतरंड आहे त्यात ब्राह्मण समाज वर आहे, म्हणून ब्राह्मण समाजाला भीती वाटली की आपल्या सामाजिक स्थानाला धक्का लागतोय. कुठलाही समतेचा विचार, लोकशाहीचा विचार, सर्वांना समान हक्काचा विचार हे झाला की यांच्या पोटात धडकी बसते, आपलं जे पारंपरिक स्थान आहे त्याला धक्का लागेल. म्हणून इंग्रजांच्या काळामध्ये त्यांनी इंग्रजांना पाठिंबा दिला, आपल्या मुलांना स्वातंत्र्य लढ्यात जाऊ दिलं नाही आणि त्यामुळे त्यांना सावरकर प्रिय होते, कारण सावरकरांनी हे सांगितलं होतं की मुलांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेऊ नये आणि सरकारी नोकरी करावी. आता ह्या भीतीमधून एकोणीसशे पंचवीस साली ही संस्था निघाली. आता एका मुठभर लोकांना, ढीगभर लोकांवर सत्ता चालवायची असेल तर जे तत्त्वज्ञान जवळचं वाटतं त्यांना ते म्हणजे फॅसिझम. त्यावेळेला फॅसिझमचा जर्मनी आणि इटालीत उदय झाला होता, त्याचा अभ्यास करून यांचे लोक आले, डॉक्टर मुंजे वगैरे. आणि एकोणीसशे पंचवीस साली त्यांनी फॅसिस्ट तत्वावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन केला. दुसरं त्याच्यामध्ये काय महत्त्वाचं आणलं, त्यांचे संघटनाचं जे पद्धत आहे कार्यपद्धती आणि रचना त्यांची ही सर्व सर्व काही ब्रिटिशांच्या आर्मी मॅन्युअलप्रमाणे त्यांनी केलेली आहे. भांडार प्रमुख असतो त्यांच्यामध्ये, इतर कुठल्याही संघटनेत नसतो. रात्रीच्या वेळी आपल्या सैन्याचं रक्षण करायचं म्हणून छावणीला घिरट्या घालणारे असतात, शत्रू का मित्र म्हणून लोकांना जाणाऱ्या येणाऱ्या विचारत राहतात. हे सगळं त्यांनी आर्मीच्या ह्याच्यातून घेतलेलं आहे. अगदी सुरुवातीला तर त्या इंग्रजी ऑर्डर्स होत्या. मग इंग्रजांनी झापलं आय बीच्या मार्फत त्यांना की इतकं उघड उघड आमच्या बरोबर नका राहू, ते बरं दिसत नाही, म्हणून तुम्ही <clears throat> निदान तुमच्या आज्ञा अगदी आमच्या घेऊ नका. म्हणून त्यांनी स्ट्रक्चर तेच ठेवलं, रचना तीच ठेवली, फक्त अटेन्शनचं सावधान केलं किंवा दक्ष केलं आणि सिटडाऊनचं उपविषय केलं, म्हणजे फक्त संस्कृतमध्ये केल्या. ओके, आता यांना जर ब्राह्मणांचं वर्चस्व लोकशाहीमध्ये टिकवायचं असेल तर मार्ग काय? मार्ग एकच आहे की बहुजन समाजाला ब्राह्मणांचे कार्यक्रम पटवून देणे. मग त्याला तर ब्राह्मणिझम या रूपात जाता येत नाही, म्हणून मग त्यांनी त्याला राष्ट्रवाद जोडला की भारताच्या भल्याकरता. पण प्रत्यक्ष शाखा पद्धतीत शिकवायचं काय मुलांना, तर आदेश ऐकायचा. आणि इंग्रजांचं आक्रमण दिसतंय, महात्मा गांधींच्या नेतृत्वात स्वातंत्र्य लढा व्यापक होते जनते, तर त्यापासून मुलांना दूर ठेवायचं आणि सांगायचं मुस्लिमांनी आपल्यावर राज्य केलं, ते घालवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे इंग्रजांना सोडून द्यायचं, इंग्रजांना हा अप्रत्यक्ष पाठिंबा होता. आणि सावरकरांची हिंदुत्ववादाची भूमिका तीच होती, ती ब्रिटिश काळात आलेली, त्यात स्वातंत्र्याच्या साठी म्हणून राष्ट्रवाद नाही आहे. राष्ट्रवाद तो हिंदू राष्ट्रवाद आहे, मुस्लिमांना वगळणारा. म्हणजे तुमच्यामध्ये दोघांमध्ये संघर्ष झाल्यावर इंग्रज तसंच राहतो, इंग्रजाला धक्काच लागत नाही, असं ती सगळी रचना आहे. आता त्यांना वाढताना सत्ता लागते, म्हणून त्यांनी त्यांची अपत्य संघटना तयार केल्या आहेत. म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विद्यार्थ्यांना वेडं बनवायचं, त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषद, हिंदूंना वेडं बनवायचं, अशा आणखीन अशा तीस चाळीस संघटना आहेत. त्यांची एकत्र बैठक घेते, त्यांचा एक एक प्रमुख असतो आणि तिथं त्यांचा आढावा घेतला जातो आणि संघ त्यांना सांगतो की तुम्ही शिस्त पाळत नाही किंवा अमुक करत नाही आमच्या अपेक्षेप्रमाणे, आणि या प्रत्येक अपत्याकडनं वेगवेगळ्या अपेक्षा. तर जेव्हा संघ महात्मा गांधींच्या हत्येनंतर संघावर बंदी घालण्यात आली केंद्र सरकारने, पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेला पंतप्रधान होते, त्यावेळेला यांच्या विरुद्ध म्हणजे प ह्या बंदीच्या विरोधात आणि आर एस एसच्या बाजूनं असं बोलणारं लोकसभेत एकही खासदार नव्हता. म्हणून खासदारासाठी आपल्याला संरक्षण करण्यासाठी कायमची जबाबदारी घेतलेले हे करण्याकरता त्यांनी जनसंघ, भारतीय जनसंघ काढला. पंडित जवाहरलाल नेहरूंच्याच मंत्रिमंडळातले श्यामाप्रसाद मुखर्जी, परंतु जरा धर्म वगैरे मानणारे, त्यांनाच अध्यक्ष करून भारतीय जनसंघाची स्थापना झाली आणि आता त्या भारतीय जनसंघाचं भारतीय जनता पार्टीत रूपांतर झालेलं आहे. आता यांना हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि भाजप ते सोडून फक्त सत्ता भोगण्याकडे चालली आहे आणि त्यामुळे हा वांड मुलगा मूळ काम विसरला आहे संघाचं, म्हणजे भाजप नावाचा वांड मुलगा, आणि तो बापाला बाप मानायला तयार नाही. आणि हे जास्त झालं नरेंद्र मोदींच्या काळात. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्या क्षणी संघाकडे पाठ फिरवली. म्हणजे नागपूरमध्ये त्यांचा मुक्काम असताना किंवा ते स्वतः थांबलेले असताना ते रेशीमबागेत गेले नाही. यापूर्वीचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे संघाच्या नागपूरच्या रेशीमबागेतल्या कार्यालयावर जायचे आणि हाफपॅन्टमध्ये तिथे वंदन करायचे, हेडगेवारांचं तिथं पुतळा आहे त्याला वगैरे. तर हे सगळं यांनी टाळलं आणि सत्ता दोनदा मिळवल्यावर त्यांना असं वाटलं की सत्तेचा खेळ वेगळा आहे आणि हिंदू राष्ट्र ही तोंडी लावायची गोष्ट आहे, जा जाता बोलण्याची आणि मामा बनवण्याची आर एस एसच्या स्वयंसेवकांना. म्हणजे हिंदू राष्ट्र येणार म्हणल्यावर त्यांना हे आपलंच काम वाटतं आणि ते इलेक्शनमध्ये मतदार बाहेर काढण्याचं चिकाटीनं काम करतात, एक एक बूथमधून माणसं काढतात. तर हे तणाव झाल्यामुळे पूर्वी त्यांच्यामध्ये दुवा ठेवण्याकरता एक संघटन मंत्री असायचा भाजपमध्ये आणि तो संघाचे प्रमुख मंडळी आणि भाजपचे सत्तेतले लोक यांच्यातला दुवा असायचा, एकमेकांच्या विचारांचं विचारप्रवाहांचं आदानप्रदान करायचा. पण ते संघटन मंत्र्याची पोस्टच मोदींनी काढून टाकली आणि आता जास्त त्यांनी हिंमत केली, म्हणजे भाजपच्या अध्यक्ष यांच्या तोंडून ते बोलले, भाजप हा पक्ष आता उरलाच नाही, ते मोदींचं शहाचं सगळं आहे. त्यामुळं नड्डा बोलले म्हणजे मोदींच्या सांगण्यावरनं. तर ते असं म्हणाले की आम्ही जेव्हा बाल्यावस्थेत होतो तेव्हा आम्हाला संघाची मदत लागायची, पण आता आम्ही स्वतःच्या बळावर इतके मोठे झालो आहोत की आता आम्हाला संघाची गरज नाही. म्हणजे सत्ताप्राप्तीचं एक वेगळं मशीन आहे आणि त्याच्यात हिंदू राष्ट्र नावाचं एक ध्येय नाही आहे. पस्तीस टक्के त्याच्यात काँग्रेसचे लोक आहेत, त्यांना धाक दाखवून तुरुंगात टाकायचे करून त्यांनी पक्षात घेतलेले आणि त्यांना तिकीटं देण्यात आली.
म्हणजे मग ह्या भाजपमार्फत हिंदू राष्ट्र काय येणार, म्हणून तर एक आर एस एसमध्ये प्रक्षोभ निर्माण झाला आणि याचे आता स्फोट व्हायला लागले. मोदी जर दोनशे बहात्तर पार करून आले असते तर यांनी आपला प्रक्षोभ प्रकट करण्याचं काही काळ पुढे ढकललं असतं, परंतु त्यांना दोनशे चाळीसच मिळाले. म्हणजे आता मोदी असे आहेत की दोन थपडा मारलं तर अंगावर येणार नाहीत, म्हणून त्यांनी चपराक त्यांना देण्याकरता त्यांचं मुखपत्र आहे ऑर्गनायझर. त्या ऑर्गनायझरमध्ये मुंबईचंच एक माणूस हे, आणि त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात लिहिलं, त्या लेखाचं नाव आहे अनावश्यक राजकारण. हे पक्षफोडीचं, म्हणजे शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस, हे अनावश्यक आहे आणि हे भरकटलेपण आहे. आणि त्याच्यानंतर परवा दिवशी संघाचे जे मोहन भागवत सरसंघचालक, म्हणजे ते आदेश देऊ शकतात, तो आदेश दिला तर तो सगळ्यांना बंधनकारक आहे, जो जो कोणी संघाला मानतो त्यांना. त्याच्यात विचार करणं आणि आम्हाला अर्धं पटतं अर्धं पटत नाही असं चालत नाही, कारण ती मिलिटरी ऑर्गनायझेशन म्हणूनच त्यांनी प्रशिक्षण दिलेलं असतं, म्हणून आदेश हा सर्वोपरी असतो. तर त्यांनी असं सांगितलं की सत्तेतल्या माणसांना समाजाची सेवा करण्याचं कार्य असतं, त्यांच्यामधला अहंकार मी केलं मी केलं हा घातक आहे. आणि त्याला त्यांनी जोडलं मणिपूरचं. मणिपूरला आग लागली आहे वर्षापासून, त्राही त्राही करते तिथली जनता, पण तिकडे कोणाचं लक्ष नाही. मग तुमचं सत्ताधाऱ्यांचं कर्तव्य नाही का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ते नाव नाही घेतलं मोदीचं.
ये स्पर्धा है, कोई आपस का युद्ध तो है नहीं. जिस प्रकार ये बातें हुई, जिस प्रकार एक दूसरे को लताड़ना हुआ, जिस प्रकार प्रचार के दौरान हमारे करने से समाज में मनमुटाव बढ़ेगा, दो गट बटेंगे, आपस में शंका संशय उत्पन्न होगा, इसका भी ख्याल नहीं रखा गया और विनाकारण संघ जैसे संगठनों को भी उसमें खींचा गया. चुनाव लड़ने में भी एक मर्यादा होती है, उस मर्यादा का पालन नहीं हुआ. अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले दस साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा?
तर हे काय आहे भानगड, तर हे महाराष्ट्रातच सुरू झाले. कारण हा विचार जो हिंदुत्वाचा तो खरा, त्यांनी किती राष्ट्रवादाच्या गप्पा मारल्या तरी देशामध्ये उदय पावलेला नाही, हा महाराष्ट्राच्याच राजकारणातून उदय पावलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातच त्याची दखल घेणार किंवा महाराष्ट्रातच त्याचा पराभव व्हायचा असेल या विचारसरणीचा कायमचा, तर तो मराठी मनातच होणार. कारण याच्यामध्ये असं आहे की महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांचं राज्य होतं, पेशवाई. इतर कुठल्याही प्रांतामध्ये ब्राह्मणांचं राज्य नव्हतं. ब्राह्मण दुय्यम दर्जाचे वर्चस्व त्यांचं सामाजिक असेल, पण राजकारणात वर्चस्व नव्हतं आणि सत्तेत नव्हतं. महाराष्ट्रातले ब्राह्मण हे तलवार चालवण्याच्या इतिहासामध्ये रमलेले आहेत. आम्ही आमचा पहिला बाजीराव एकशे चव्वेचाळीस लढ्यापैकी एकही लढाई हारला नाही. तर हे सगळं डोक्यात असल्यामुळे सगळ्या देशावर आपलं लादायचं असेल वर्चस्व तर एकच मार्ग आहे, हिंदू राष्ट्र बोलणं. पण त्याच्यामध्ये भारताचे तुकडे करणं आलं, कारण पंधरा टक्के मुस्लिम इथं राहतात, ते आपले नाही आहेत, त्यांना व्होटिंग राईटही द्यायचा नाही, त्यांना गौण दर्जाचं नागरिकत्व मानायचं, ते आपले नागरिक बंधूच नाहीत, म्हणजे त्यांना काढायचं. तर हा राष्ट्रवाद नाही आहे, हा राष्ट्र तोडकवाद आहे. आणि हा महाराष्ट्रामध्ये मोदींनावरती कमी मिळाल्यामुळे खासदारांची संख्या आता ते प्रकटरित्या बोलायला लागले. हे जर दोनशे बहात्तर पार केलं असतं मोदींनी तर आर एस एसचे लोक असं कधी बोलले नसते. तर आर एस एसच्या लोकांना असं वाटतंय की भाजप आपल्या हातातून सुटत चालली आहे, आपण निर्माण केलेली आहे आणि ते आता आपल्याला शिकवायला लागले काही. तर हिंदू राष्ट्राचा पराभव सत्ता लोलुपता करते आहे असं त्यांना वाटतंय आणि म्हणून त्यांनी वेळीच त्यांना फटका मारलेला आहे. आता याचे परिणाम काय होतील? तर मी जो म्हणालो की हिंदुत्वाचा उगम म्हणजे ब्राह्मणिझमचं एक सत्ताकरण किंवा सत्तेतील वर्चस्व तलवारीच्या आधारे, शासनसंस्थेच्या आधारे प्रस्थापित करणं ही हिंदू राष्ट्राची विचारसरणी आणि ती महाराष्ट्राच्या ब्राह्मण विचारवंताच्या डोक्यात उगम पावली. तुम्ही पहा, ब्राह्म महाराष्ट्रीयन ब्राह्मणाच्या बाहेरही नाही आहे कुठे उगमस्थान, मग त्याचे बळी झाले असतील बाकीचे, सावरकर इथले, मुंजे इथले, हे सगळे यांच्या डोक्यातून आलेलं. आता प्रश्न असा आहे की त्यांना असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये हिंदू राष्ट्राची विचारसरणी पुढे जाण्याच्या ऐवजी मागे पडते.
त्याचं कारण तुम्ही काँग्रेसवाल्यांना घेता, त्याचं कारण शिवसेना बऱ्यापैकी हिंदुत्ववादी करायचा आमचा प्रयत्न होता, तो तुम्ही हाणून पाडला, तुम्ही युती तोडली, त्यामुळे हिंदुत्वाचा शत्रू झाला उद्धव ठाकरे. आणि ज्याला तुम्ही घेतलं तो तुमच्या सत्तेच्या खेळातला आहे, तो काय हिंदुत्व वगैरे म्हणून नाही आहे शिंदे, आणि त्याला मुख्यमंत्री करून त्याचा प्रभाव वाढत नाही. अजितदादाला तुम्ही घेतलं तर तुम्हाला सत्तेमध्ये शरद पवार अडचणी त्यांना नष्ट करण्याकरता घेतलं, हिंदू राष्ट्राकरता घेतलं नाही. कारण अजित पवारनी उघडपणे सांगितलं, प्रकट केलं की आमची आयडिओलॉजी महात्मा फुले, शाहू आणि आंबेडकर ही विचारधारा, म्हणजे नेमकं हिंदुत्वाच्या विरोधी विचारसरणीच्या लोकांना तुम्ही सत्तेकरता सामावून घेताय, म्हणून तुम्ही तुमचा सत्तावाद आहे, याच्यात हिंदुत्व वगैरे काही शिल्लक राहिलं नाही, हे आर एस एसला म्हणायचं आहे. आणि ते आता जाहीर म्हणायला लागले. याचा परिणाम असा आहे की हे सत्तावाद आणि हिंदुत्ववाद यांची लढाई महाराष्ट्रात जी होती ती महत्त्वाची. यात जर हिंदुत्ववाद हारला, पराभूत झाला, सत्तावादाने त्याला पराभूत केलं, तर हा महाराष्ट्राच्या बाहेर नंतर कुठेही दिसणार नाही. म्हणजे भाजप सगळीकडे संपलेली असेल, मूळ महाराष्ट्रात आहे सर्व. आणि दुसरं, आता तीन महिन्यात इलेक्शन आहे, ऑक्टोबर महिन्यात, तर या इलेक्शनचा, ह्या निवडणुकांचा ताबडतोबीचा संदर्भ आहे याला, की तुम्ही हे पक्ष फोडून आपलं भाजप जे वाढवत आहे ते चूक आहे. उलट अशा भाजपमध्ये कट्टर हिंदुत्ववादी गप्प झाले, त्यांच्या जीभच काटल्या गेल्या, हे सहन करायचं सगळं, म्हणून ते मुके बनलेत. तर आता परत शिंद्यांना तुम्ही शिवसेनेत जा असं फडणवीस सल्ला देणार का? आणि अजितदादाला पुन्हा तुम्ही तुमचे काकाच आहेत, शरद पवारांची माफी मागून परत राष्ट्रवादी जा असं सांगणार का? ते होणार नसेल तर सत्तेचा खेळ होणार. आणि आता जो लो या लो अठराव्या लोकसभा निवडणुकीचा संदेश आहे की महाआघाडीचे तीस आले, कारण महाराष्ट्रीयन माणूस नावाचा एक मा आहे ना जो हिंदुत्ववादी नाही, त्याला हे पक्ष फोडाफोडी आवडतच नाही प्रकरण. एकूणच त्याला E D, C B I याचे धाक दाखवून लोकांना तुम्ही भ्रष्टाचारात तुरुंगात टाकू का, नाही तर या आमच्याकडे ना आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो, हे बिलकुल आवडलेलं नाही. आणि सत्तावादाचा पराभव करता करता हिंदुत्वाचा पराभव मराठी हो मतदार करणार आहे या विधानसभेमध्ये. आणि तीस मिळाले महाविकास आघाडीला खासदार आणि सतरा मिळाले यांना, तर हेच प्रमाण राहील. एक महायुतीला मिळाला म्हणजे ज्याच्यात भाजप आहे आणि फुटीर शिवसेना आहे आणि फुटीर हे आहे, त्यांना एक आमदार मिळाला तर दोन आमदार आघाडीला मिळते, एकाच दोन असं प्रमाण राहील असं दिसतंय. याचा अर्थ एक तृतीयांश ते राहतील आणि दोन तृतीयांश हे आघाडीला होईल आणि सत्तेवर नसतील. आणि सत्तेवर नसेल तर हिंदुत्वाला कसं वाढायचं ते कळत नाही, कारण आर एस एसला हे माहिती आहे की खूप त्याग, कष्ट, चिकाटी हे सगळं त्यांनी, प्रशिक्षण, कठोर प्रशिक्षण हे सगळं केलं त्यांनी. पण तरी एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे सत्त्याहत्तर या बावन्न वर्षामध्ये फक्त त्यांच्या सातशे शाखा होत्या देशात. आणि ज्यावेळेला जनता पार्टीच्या पोटात घुसून ते चार मुख्यमंत्री मिळाले त्यांना, हिमाचल प्रदेश, यू पी, मध्य प्रदेश, तर सत्तेच्या आधारे त्यांनी आपल्या शाखा वाढवल्या. तिथून अनुकूलता, आपली माणसं ठिकठिकाणी पेरणं वगैरे हे सगळे जे केलं आणि त्याच्यामधून त्यांच्या ह्या दोन वर्ष जनता पार्टीचं केंद्र सरकार असतानाचे जे आहेत त्याच्यानंतर हिशोब घेतला तर त्यांच्या सत्याहत्तर हजार झाल्या होत्या. म्हणजे बावन्न वर्षात सात हजार आणि दोन वर्षामध्ये सात ते बावन्न म्हणजे पंचेचाळीस हजार वाढल्या होत्या शाखा. तर सत्तेच्या आधाराशिवाय हिंदुत्ववादी वाढू शकत नाही. पण सत्तेनं हिंदुत्वात खाता कामा नये, हिंदुत्वाच्या अंगानं सत्ता वाढत वाढत गेली पाहिजे. पण सत्ता लागते आर एस एसला, आर एस एसला आता चटक लागलेली आहे, म्हणून सत्ता पाहिजे. आणि महाराष्ट्रात हिंदुत्ववादाची सत्ता येण्याची शक्यता काहीच दिसत नाही. त्यामुळं हे खूप त्रस्त झालेले आहेत, त्राही त्राही करतायत आणि मोदींना सांगायचा प्रयत्न करतायत, पण मोदी काही सुधारत नाही. ती मराठीमध्ये म्हण आहे, आधी होता वाघ्या, त्याचा झाला पाग्या, पण त्याचा येळकोट जाईना. ते वाघ्या मुरळीमध्ये ते येळकोट येळकोट करत तर मूळ स्वभाव जात नाही. आता हे सरकार एन डी एचं आहे, भाजपचं बिलकुल नाही. भाजपचे पंतप्रधान आहेत मोदी. मग मोदींनी काय केलं तर त्यांना जे करायचं असतं सत त्यांना सत्तेच्या आधारे सत्ता वाढवायची, हिंदू राष्ट्राच्या विचारसरणीने नाही. तर ते सगळे गृहमंत्री सगळे त्यांचे त्यांचेच ठेवलेत. आणि कुठली टरफलासारखी जी आहेत मंत्रिपदं, म्हणजे आता सिव सिव्हिल एव्हिएशन म्हणजे नाग नागरी वाहतूक, हवाई वाहतूक, नागरी हवाई वाहतूक, काय त्याच्यामध्ये सरकारची पूर्वी एअर इंडिया नावाची कंपनी होती विमानाची, ती टाटाने देऊन टाकली आणि विमानतळ हे अदानीने देऊन टाकले. तर त्या मंत्रिमंडळात कामच उरलेलं नाही.
याचे प्रमुख अन्य एन डी एमधल्या अन्य घटकांना केलेलं आहे त्यांनी. सगळी दुय्यम खाती दिलेली आहे. म्हणजे यांचा खाक्या काही बदलत नाही आणि त्यांना वाटतं आपण फार हुशार, पण याच्यामध्ये सगळेजण एकदम बंड करतील, वरचं सरकारच पाडतील आणि आर एस एस त्यांना वाचवायला येणार नाही. हे ह्या सगळ्या प्रकरणाचं महत्त्वाचं हे आहे, कारण आर एस एसमध्ये तो चिवटपणा आहे. परत पहिल्यापासून सुरुवात करू. जे मोदीचं सत्तावाद मोदीच्या काळात वाढला आणि ज्या मोदीनं सबंध भाजपलाच खाऊन टाकलं आणि हिंदुत्ववादी जसा मूक झाला, हिंदुत्ववादी इतका भ्याड आहे की तो काही सत्य बोलू शकत नाही. तर मग आता इथून पुढचे आर एस एसची वाटचाल कशी करायची की जी काय पार्टी होईल ती हळूहळू वाढेल, पण ती आर एस एसच्या ध्येयाशी विसंगत वागणार नाही. बापाला बाप म्हणेल, मुलगा समर्थ झाला म्हणून बापाला अक्कल नाही असं म्हणणार नाही. तर अशा पद्धतीने नव्यानं करते. म्हणून त्यांनाही मोदीचं सरकार गेलं त्यांच्या त्यांच्या गुणाने, तर अश्रू ढाळायला त्यांच्याकडे शिल्लक नाहीत. हे या प्रकरणाचं सार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व जर सत्तेवर नाही आलं तर हिंदुत्व हळूहळू हळूहळू संपत जाईल आणि महाराष्ट्रात संपलं तर देशात संपणार हे शंभर टक्के.